Priya Bapat Marathi सिनेसृष्टीतील आघाडीच्या अभिनेत्रींमधील एक नाव. प्रियानं मराठीसोबतच हिंदी सिनेसृष्टीत देखील काम केलंय. पण प्रियानं चक्क एका बिग बजेट सुपरहिट सिनेमाची ऑफर धुडकावली होती. प्रियानं नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत याबाबत खुलासा केला. शाहरुख खानच्या चक दे इंडिया या चित्रपटातील भूमिकेची ऑफर प्रियाला मिळाली होती, पण ही ऑफर प्रियानं चक्क नाकारली. यामागचं कारण तिने नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत सांगितलंय. Munnabhai M B B S या चित्रपटानंतर प्रियाला बऱ्याच हिंदी चित्रपटांच्या ऑफर्स येऊ लागल्या होत्या. त्यात चक दे इंडिया ह्या सिनेमाचा सुद्धा समावेश होता. चित्रपटात एका हॉकी खेळाडूची भूमिका प्रियाला देण्यात आली होती, पण ग्रॅज्युएशनचं वर्ष असल्यानं तिनं ह्या चित्रपटाला नकार दिला, कारण तिच्यासाठी तेव्हा तिचा अभ्यास खूप महत्त्वाचा होता. तिला तिचं ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण करायचं होतं. शिक्षण पूर्ण झाल्यानंतरच तिनं अभिनयाचं क्षेत्र करिअर म्हणून निवडलं, असं प्रियानं त्या मुलाखतीत सांगितलं. प्रियाला जरी शाहरुखसोबत काम करता न आल्याचं दुःख झालं असलं तरी तिने ऐवजी शिक्षण पूर्ण करण्याला पसंती दिली. प्रियानं munna bhai M B B S आणि लगे रहो मुन्नाभाई या हिंदी सिनेमात काम केलंय, तर ती लवकरच नागेश कुकुनूरच्या सिटी ऑफ ड्रीम्स या वेबसिरीजमध्ये देखील दिसणार आहे. मराठी सिनेसृष्टीतील अपडेट बातम्या आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.